नमस्कार. एका आरोग्य केंद्रातून दुसऱ्या आरोग्य केंद्रात पाठवणी, बंद रुग रुग्णवाहिकेतच प्रसूती अन गरोदर मातेच्या वेळेअभावी जीव गेला. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नंदुरबार जिल्ह्यात आरोग्य व्यवस्थेतील असुविधांमुळे बाळाला जन्म दिल्यानंतर अवघ्या काही तासात महिलेस जीव गमवावा लागला. मागील आठवड्यातील ही घटना उजेडात आली असून नादुरुस्त रुग्णवाहिकेतच प्रसूती झालेल्या या महिलेच्या मृत्यूने पुन्हा एकदा आदिवासी भागातील समस्या पुढे आल्या आहेत. अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भाग समजल्या जाणाऱ्या पिंपळखुटा जवळील बर्डीपाळाची रहिवासी कविता राऊत ही आपण आई होऊ या आनंदात होती. मागील आठवड्यात प्रसूतीच्या कडा सुरू झाल्यानंतर कविताच्या कुटुंबियांनी रात्री आठच्या सुमारास तिला जवळच्या पिंपळखुटा प्राथमिक आरोग्य केंद्रात आणले होते. परंतु त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी नसल्याने परिचार परिचारिकेने तपासणी करून मोलगी ग्रामीण रुग्णालयात नेण्यास सांगितले. यासाठी तिला प्राथमिक आरोग्य केंद्रात उपलब्ध असलेली रुग्णवाहिका देण्यात आली. कविताला नेण्यात येत असताना रुग्णवाहिका रस्त्यातच एका चढावावर बंद पडली. कविताची नादुरुस्त रुग्णवाहिकेतच प्रसूती झाली आणि बाळाला जन्म दिल्यानंतर कविताची प्रकृती अजून खालावली. संबंधित ठिकाणी अर्ध्या तासानंतर यंत्रणेकडून मोलगी ग्रामीण रुग्णालयाची गाडी दाखल झाली. या गाडीतून कविताला मोलगीतील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले असता तिला जिल्हा रुग्णालयात हलवण्याचे सांगण्यात आले. परंतु जिल्हा रुग्णालय गाठण्याआधीच कविताचा मृत्यू झाला आणि कविताच्या घरापासून आरोग्य केंद्रापर्यंतचा खराब रस्ता, आरोग्य केंद्रातील अधिकाऱ्यांची अनुपस्थिती, नादुरुस्त रुग्णवाहिका हे सारे कविताच्या मृत्यूसाठी कारणीभूत ठरल्याचा आरोप कुटुंबियांकडून होत आहे. विशेष म्हणजे पिंपळखुटा प्राथमिक आरोग्य केंद्राला शासनाने दिलेल्या रुग्णवाहिकेचा नादुरुस्त दुरुस्ती खर्च मिळाला नसल्याने सहा महिन्यापासून ती दु नादुरुस्त होऊन धुळे येथील दुरुस्तीसाठी पडून आहे. त्या ठिकाणी दिलेल्या पर्यायी रुग्णवाहिकेची अवस्थाही धड नाही. हा सर्व प्रकार जिल्हा परिषदेचे सदस्य रतन पाडवी यांनी जिल्हा परिषदेच्या सभागृहात मांडला. जिल्ह्यातील आरोग्याच्या अशाच समस्या आमदार आमशादादा पाडवी यांनीही सभागृहात मांडल्या आहेत. आरोग्यमंत्र्यांनी नंदुरबारमध्ये बैठक घेण्याचे आश्वासन दिले होते, परंतु ते नंदुरबारमध्ये काही दाखल होईनात आणि समस्यांना शासन दरबारी काही वाचा फुटेना अशी स्थिती आहे. या सर्व प्रकारच्या जिल्हा आरोग्य यंत्रणेकडून सखोल तपास करण्यात येत असून कोणी दोषी आढळल्यास त्याच्यावर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन रवींद्र सोनवणे, जिल्हा आरोग्य अधिकारी नंदुरबार यांनी दिले आहे. Satpuda न्यूजसाठी नितीन चावडे, नंदुरबार.